मला वाटलं नव्हतं की मी कधी अरेंज मॅरेज पण करेन किंवा मी अरेंज मॅरेज सेटअपमध्ये कोणाला भेटेन. मला असं वाटायचं की लव्ह मॅरेजच होणार माझं. ॲक्च्युली आपण ठरवतो ना तिकडे चुकतं आपलं. आपण ना नेहमी ते ते सोडायला पाहिजे.
प्री प्लॅन.
Go with the flow. आपल्या नशिबात जे आहे तेच होणार. मला जेव्हा डिक्लेअर केलं इंस्टाग्रामवर तेव्हा मी सगळे पाठमोरे फोटो आधी टाकले होते, मुद्दामूनच टाकले होते तसे फोटो, कारण
बरोबर. हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. 2 फेब्रुवारीला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे आणि त्यानिमित्तच आपण पूजा सावंत यांच्याशी गप्पा मारणार आहोत. पूजाचा पण चित्रपटाचा प्रवास कसा होता जाणून घेऊयात आणि त्याच्याबरोबरच तिचा रिअल लाईफमधला मुसाफिर मिळाला आहे, त्याच्या बाबतीत थोडंसं काढून घ्यायचा प्रयत्न करूया. <laughs> आपल्या मराठीवर तुझं स्वागत आहे.
thank you Chinmay.
काय सांगशील पूजा, कशी ही संहिता तुझ्यापर्यंत आली, चित्रपट तुझ्यापर्यंत आली?
मित्रत्वाच्या नात्याने ही संहिता माझ्यापर्यंत आली आहे, कारण पुष्कर जोग माझा अनेक वर्ष चांगला मित्र आहे आणि मला जेव्हा कळलं की हा चांगला मित्र आता सिनेमा दिग्दर्शित करणार आहे, मी खूप खुश झाले होते. कारण मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी ना एक नवीन पाऊल कुठल्याही टप्प्यावर पुढे टाकत राहावं आणि पुष्कर सतत सातत्यानं खूप प्रयत्न करतोय मराठी चित्रपटसृष्टीसाठी. अनेक सिनेमे येत आहेत, त्याचे रिलीज होत आहेत. आता मुसाफिरा पण आम्ही जो केला, आम्ही काही महिन्यांपूर्वी शूट करून आलो होतो आणि आज 2 फेब्रुवारीला तो थिएटरमध्ये लागणार आहे. सो जेव्हा मला कळलं की तो डिरेक्ट करणार आहे, मी त्याला म्हटलं की हो, मी डेफिनेटली करेन. मग मी स्क्रिप्ट ऐकली आणि जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकली तेव्हा तर मी अजूनच प्रेमात पडले स्क्रिप्टच्या आणि म्हटलं आता तर मी डेफिनेटली करते ही फिल्म.
बालमोहनची विद्यार्थिनी आहे तू. प्लाझावरनं सातत्याने येणे जाणं होत असतं तुमचं. असं प्लाझाला 22 याचा कटआउट लागला होता, तेव्हा काय फिलिंग होती पूजाची?
कटआउटला out of the world, <laughs> like larger than life आपण म्हणतो ना, जे सिने कलाकारांचं लाईफ असतं, we call it larger than life.
Life
Exactly तसं वाटत होतं, because it was, ते कटआउट इतकं मोठं होतं माझ्यासाठी. आणि जसं तुम्ही म्हणालात तसं मी बालमोहनची विद्यार्थिनी असल्यामुळे ना 10 ते 12 वर्ष मी तिकडून ये जा करत होते. नेहमीचा रस्ता होता तो आणि मला प्लाझा रोज दिसायचं दोनदा. त्यामुळे ते I think स्वप्न तिकडेच रुजलं होतं की कधीतरी माझ्या सिनेमाचं पोस्टर तिथे लागेल. फक्त मुसाफिरा नाही, माझी अनेक सिनेमाची मोठी मोठी पोस्टर्स तिकडे लागली. मुसाफिरा जरा स्पेशल आहे कारण खूप मोठा बॅकअप नाही आहे सिनेमाला. पुष्कर एकटा सगळं करतोय, पुष्कर दिग्दर्शित करतोय, त्यामुळे it is little more special for me.
तिहेरी भूमिका निभाव.
एक्झॅक्टली निभावतोय तो, त्यामुळे जरा स्पेशल आहे.
स्टोरी लाईन कम्प्लिटली असं ट्रॅव्हलिंग, सेल्फ केअर, फ्रेंडशिप याच्यावर भाष्य करते.
येस.
आत्ताचं रिसेंट करंटली बघितलं तर लोक खूप मटेरियलिस्टिक झालेली आहेत किंवा कुठंतरी एक संवाद जो म्हणतो कम्युनिकेशन गॅप आहे. ह्या बाबतीत तुला पर्सनली काय वाटतं की
मटेरियलिस्टिकपेक्षा एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर कोणाचा वाढदिवस असेल तर मी नेहमी बिलीव्ह करते की मी त्याला डायरेक्ट फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. पण आजकाल असं आहे की जोपर्यंत तुम्ही इन्स्टावर त्याची पोस्ट किंवा स्टोरी करत नाही, happy birthday blah blah blah, तोपर्यंत ते कन्सिडर केलं जात नाही की तुम्ही विश केलं. मला बऱ्याचदा असं होतं की समजा माझ्या कुठल्या मित्राचा वाढदिवस असेल तर मी त्याला फोन केलेला असतो, पण माझे जे काही फॅन्स किंवा इतर लोक आहेत जे ट्रोलर्स आहेत ते असं म्हणतात की अरे आज तुमच्या ह्या ह्या मित्राचा वाढदिवस आहे, तुम्ही पोस्ट नाही टाकली, पण मी त्याला विश केलेलं असतं ना.
खरंय.
सो इतकं इम्पॉर्टन्स आपण मटेरियलिस्टिक गोष्टींना दिलं आहे ना आज, that's very sad I feel.
तुम्ही बराचसा चित्रपट तुम्ही अब्रॉड शूट केलेला आहे स्कॉटलँडमध्ये. I love स्कायला शूट करायचं आहे हे जेव्हा कळलं तुला, तुझी भावना काय होती आणि कसं तू मॅनेज केलंस सगळं?
त्या I love स्कायला जो आमचा क्लायमॅक्स शूट होणार होता तिकडे मला खूप पातळ कपड्याचा ड्रेस दिला होता, कारण का क्लायमॅक्स आहे, छान दिसलं पाहिजे. तर तिकडे मी जेव्हा रिसर्च केला तेव्हा कळलं एकतर ते टोकावर आहे, ते मायनस डिग्री टेम्परेचर आहे आणि समुद्रकिनारी असल्यामुळे प्रचंड वारा. मी त्या स्टायलिस्टला म्हटलं मी हे घालणार नाही, मी जिवंतच राहू शकत नाही, because मला जनरल AC पण नाही चालत, मला थंड काहीच नाही चालत, मला असं उबदार वातावरण असेल तर मी आरामात सर्व्हाइव्ह करू शकते.
हो का? हो.
म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात मला 40 डिग्रीमध्ये नेऊन शूट करा, मी सर्व्हाइव्ह करेन, मला थंडी नाही सहन होत. सो लिटरली मी म्हटलं स्वेटर दे मला कुठला तरी, कोट दे, असं करून माझा तो ड्रेस क्लायमॅक्सचा चेंज करायला लावला आणि thank God मी तो चेंज केला, कारण फुल स्ट्रगल होता रे. म्हणजे आम्ही अगदी काय म्हणतात त्याला, पायथ्यावरून माथ्यापर्यंत सगळं सामान घेऊन 2 तास चढून वर गेलो, मग तिकडे शूट केलं दिवसभर खाली न उतरता.
हो.
ते शूट करून अगदी मावळतेला आम्ही खाली आलो आणि तोपर्यंत आमची कुल्फी झाली होती, कारण का शूटला बघ ते काढावं लागायचं ना sweater Waiter.
correct.
So it was very difficult.
Sky diving वगैरे केलं का आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
छान होता.
म्हणजे काय किस्सा एखादा घडलेला तिथला?
मला खूप भीती वाटते ॲडव्हेंचरस गोष्टींची. त्यात स्काय डायव्हिंग करायचं होतं आणि त्यात मला सांगण्यात आलं होतं की तू पहिलं जाणार आहेस. मी म्हटलं मी काय पहिली जात नाही पुष्कर, तू चल माझ्यासोबत. म्हणून मी पुष्करला एकत्र घेतलं होतं. आम्ही दोघांनी एका मागोमाग एक डाईव्ह केलं. पहिलं पुष्करने केलं, मग मी केलं डाईव्ह. आणि 5 जणांपैकी आम्हा दोघांनाच 10,000 फुटावरून डाईव्ह करायला लावलं, बाकी तिघांना फक्त 6,000 फुटावरून केलं.
हो.
फार काही फरक नाहीच आहे म्हणणार, काय म्हणजे 10 आणि 6 काय सेमच ग्रॅव्हिटी खेचते तुम्हाला खाली. पण मी जेव्हा डाईव्ह केलं तेव्हा जो पहिला फ्री फॉल असतो ज्यात पॅराशूट ओपन होत नाही आणि फुल ग्रॅव्हिटीने तुम्ही खाली येतात, तो माझा ग्रॅव्हिटी पिरियड होता 10 सेकंद.
हां, येत असतं.
आता आपल्याला 10 सेकंद अशी वाटतं अशी जाते, पण जेव्हा तुम्ही पडत असता ना खाली तेव्हा 10 सेकंद संपतच नव्हती. आणि मला माझं अख्खं आयुष्य आठवलं. मी म्हटलं गेलं. बाकीच्या तिघांना कमी फ्री फॉल मिळाला, हार्डली 5-6 सेकंदाचा मिळाला. मला आणि पुष्करला 10 सेकंदाचा फ्री फॉल होता आणि त्यात मला सगळं आठवलं माझं.
शांत आहे.
हां, आणि मग पॅराशूट जेव्हा ओपन झालं त्याच्या पुढचे काही सेकंद मी त्याला माझ्या ड्रायव्हरला विचारत होते, पॅराशूट हो गया ना ओपन, is it हो गया ना, आलंय ना, अभी ओके, अभी ओके. सो मला फार एन्जॉय नाहीच करता आलं ते, पण it was good. काय बोलणार आता.
Coming to your real life, एक जोडीदार तुला मिळालेला आहे, सगळीकडे चर्चा चालूच आहे. मला हे सांग, तू अदर दॅन इंडस्ट्री जोडीदार म्हणजे ठरवलं होतंस की अदर दॅन इंडस्ट्री असला पाहिजे, का ते असं अनावधानाने होऊन गेली गोष्ट?
हे पण ठरवलं तर भरपूर गोष्टी होत्या, काही झालं नाही. पण मला असं वाटतं आपण ठरवतो ना तिकडे चुकतं आपलं. आपण ना नेहमी ते सोडायला पाहिजे, गो विथ the flow.
प्री प्लॅन सोडायला.
आपल्या नशिबात जे आहे तेच होणार. मला असं नेहमी वाटायचं की माझ्याच फील्डमधला कोणी असणार, मग माहिती घरात पण तोच विषय, बाहेरसुद्धा तोच, मग ते understanding level and everything. But नशिबात काहीतरी अजून मॅजिकल लिहिलं होतं. सो मला वाटलं नव्हतं की मी कधी अरेंज मॅरेज पण करेन किंवा मी अरेंज मॅरेज सेटअपमध्ये कोणाला भेटेन. मला असं वाटायचं की लव्ह मॅरेजच होणार माझं. ॲक्च्युली लव्ह मॅरेजच आहे हे आयडियली, because आम्ही भेटलो अरेंज मॅरेज सेटअपमध्ये, पण त्यानंतर भरपूर वेळ घेतला आणि आम्ही एकमेकांच्या अत्यंत प्रचंड प्रेमात पडलो आणि मग आम्ही लग्नाचं डिसिजन घेतलं.
love का मॅरेज?
So it's arrange and love marriage.
तो कम्प्लिटली वेगळ्या क्षेत्रातला आहे. कुठंतरी एक बॅक ऑफ the mind तुला होतं का? कारण की तुमच्या शूटिंगच्या वेळा काळा किंवा हे काही नसतं, कम्प्लिटली असतं, तर तो सपोर्ट मिळणं किंवा एक तो ट्रिगर पॉईंट म्हणतो ना जो आपण, की तेव्हा मला वाटलं की नाही, this is the person whom I can choose, असं कुठं या गोष्टी होत आहेत?
Siddhesh is very supportive, I must say that. कारण माझ्या फील्डमधले चॅलेंजेस त्याला माहिती आहेत, तो ते कन्सिडर करतो. असं कधीच नाही झालं की तू फोन नाही केलास मला, तू इतकी तास गायब होतीस किंवा काय करत होतीस, कुठे होतीस, हे असं नाही झालं त्याच्यासोबत. आणि त्याने नेहमी माझं वेळापत्रक जाणून घेतलं आहे आधी, आणि ते जाणून घेतल्यानंतर त्याने काळजीच जास्त केली आहे की खाल्लंयस ना वेळेवर, ठीक आहे, फोन नाही केला तरी ठीक आहे, पण वेळेवर खात जा, ओके आहे ना, कसं असतं तुमचं, किती टेक द्यावे लागतात, अच्छा असं असतं का, म्हणजे असं नसतं की एकदा शूट झालं की झालं, म्हटलं नाही असं नसतं. सो तो आधी सगळे चॅलेंजेस त्याने जाणून घेतले काय असतं, because त्याच्यासाठी ॲब्सल्युटली नवीन आहे. इनफॅक्ट मी आणि आम्ही जेव्हा डिक्लेअर केलं इंस्टाग्रामवर तेव्हा मी सगळे पाठमोरे फोटो आधी टाकले होते, मुद्दामूनच टाकले होते तसे फोटो, कारण सिद्धेशला फार सवय नाही आहे या सगळ्या गोष्टींची.
बरोबर,
सो त्याला त्याचा कम्फर्ट झोन बघून मला करायचं होतं ते, आणि ते पण त्याने एन्जॉय केलं की oh wow, this is so nice, काहीतरी वेगळं, सगळीकडे नाव होतं siddhesh Pooja, siddhesh Pooja.
खरं.
So हां, म्हणजे it happen like that.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा मुसाफिर?
मुसाफिरा हा फक्त एक सिनेमा नसून ही एक फिलिंग आहे. मी माझ्या पर्सनल अनुभवावरून सांगते की आजही शाळेतले किंवा कॉलेजमधले जे माझे मित्रमैत्रीण होते, मोठा ग्रुप होता, तो आज नाही आहे माझ्या आयुष्यात. कुठे आहेत सगळे मला माहीत नाही. मराठी चित्रपटसृष्टीत जेवढे माझे फ्रेंड्स आहेत तेवढेच सध्या माझे फ्रेंड्स आहेत. So I feel very bad. So Musafira करताना मला कळलं की अरे नाही, जुनी नाती जी आहेत, जी खूप घट्ट रोवली गेली होती आपल्या भूतकाळात कुठेतरी, ती अशी निसटत जातात वेळेनुसार आणि आपण त्यांना महत्त्व देत नाही. सो वेळेवरच तुम्हाला कळलं पाहिजे की आपण काय करायला पाहिजे. मुसाफिरा बघताना तुम्हाला 100% ह्याची जाणीव होईल की आपण काय गमावलं आहे किंवा काय गमावू शकतो जर आपण वेळेवर भानावर नाही आलो तर. सो मुसाफिरा 2 फेब्रुवारीला तुम्ही जाऊन बघा. It's a beautiful experience for you all.